करणार आहोत पावभाजी. त्यासाठी साहित्य लागणार आहे 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून, वाटाणा 1 वाटी, 2 मीडियम साईजचे बटाटे, मीडियम साईजचे 2 टोमॅटो आणि 2 छोट्या शिमला मिर्च, थोडीशी कोथिंबीर आणि पावभाजी मसाला. आता यात थोडंसं तेल आणि बटर टाकून घेतलेलं आहे गरम करायला. तेल गरम झालं की त्यात आपण टाकणार आहोत कांदा. मी भाज्या उकडून घेणार नाहीयेत, मी डायरेक्ट मसाला आणि ते टाकून करणार आहोत. टाकणार आहोत टोमॅटो. कांदा थोडासा रंग बदलला त्याचा. आता रंग बदलेपर्यंत टोमॅटो जरा स्मॅश होईपर्यंत आपण परतून घेऊया. आता टाकूया आलं लसूण पेस्ट, टाकूया थोडीशी कोथिंबीर, हळद पावडर, पावभाजी मसाला, थोडासा घरगुती मसाला टाकूया, धना पावडर टाकूया थोडीशी, चवीनुसार मीठ टाकूया. त्यात टाकूया गरम केलेलं पाणी. पाणी थोडंसंच टाकूया, नंतर आपल्याला कमी किती पातळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकता येईल. आता ह्या भाज्या शिजवून घेऊया आणि नंतर मॅश करूया. 2 शिट्ट्या घेऊयात. सगळ्या भाज्या शिजवल्यावर त्यात मसाला टाकून फोडणी दिल्यावर ते अशा प्रकारे झालेले आहे. आता त्याला आपण असं बटरने फिरवून घेऊया. अशा प्रकारे आपली भाजी झालेली आहे. त्याला नंतर वरून फोडणी पण देऊ शकता किंवा अशी पण सर्व करू शकता.